नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार भाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती सिंधी सेलू, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक पाचशे एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल. उमरखेड डांकी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. मुरुम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सोळाशे सदोतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे सदोतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकवीस रुपये क्विंटल. किनवट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक नऊशे बेचाळीस क्विंटलची, कमीत कमी, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तेराशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पंचावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार नव्वद रुपये क्विंटल. निलंगणा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे सत्तर रुपये क्विंटल. वरडा शेगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे तेहतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे त्र्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सोळाशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे दहा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे दहा रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे चौतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे शेहेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शहात्तर रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोनशे एकावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचा वाण पिवळा, आवक चारशे शहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंधरा रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक दोन हजार एकशे सात क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे तीस रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक सहाशे क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक बाराशे चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शहात्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे दोन रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचा वाण पिवळा, आवक तीन हजार नऊशे एकोणपन्नास क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार सातशे रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक एकशे तीन क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक बावीस हजार चारशे चोपन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. जळकोट सोयाबीनचा वाण पांढरा, आवक चौदाशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पंचावन्न रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एकाहत्तर रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक तीनशे एकोणचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे सत्तेचाळीस रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल, आवक आठशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. नागपूर सोयाबीन लोकल, आवक सहाशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. परभणी सोयाबीन लोकल, आवक चारशे एकोणपन्नास क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल.
जळगाव सोयाबीन लोकल आवक त्रेचाळीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल आवक तीनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. मोर्शी सोयाबीन लोकल आवक दोनशे एक क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार आठशे बासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल आवक सहाशे एकोणीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे एकोणतीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे दहा रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल आवक एकशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. पाचोरा सोयाबीन लोकल आवक तीनशे साठ क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे अकरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकवीस रुपये क्विंटल. मांजलगाव सोयाबीन लोकल आवक सातशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल आवक बाराशे तीन क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक चारशे सत्तावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार सत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे पंचवीस रुपये क्विंटल.